तो आताच माझी मैत्रीण तनया हिने मराठी दिवसाबद्दल काही माहिती सांगितली. मी तिच्याबद्दल काही अधिक माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, आदरणीय व्यासपीठ आणि पूज्य गुरुजन वर्ग आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाने पावन झालेल्या, संत तुकाराम महाराजांच्या विचारांनी प्रेरित झालेल्या, कुसुमाग्रज यांच्या साहित्याने समृद्ध झालेल्या या महाराष्ट्रातल्या मराठमोळ्या मातीत जन्म घेतलेल्या मावळ्यांनो, आज आपण मराठी राजभाषा दिन साजरा करत आहोत. यापुढे का होईना, परंतु मराठी माणसाला आपल्या भाषेचा सन्मान करण्याची संधी मिळत आहे. माझ्या मराठी भाषेचा लावा ललाटास टिळा, माझ्या मराठी भाषेचा लावा ललाटास टिळा, तिच्या संगे झळकतील माय देशातील शिळा, तिच्या संगे झळकतील माय देशातील शिळा, असे मराठी भाषेच्या थोरव्या गाणारे विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच अर्थातच कुसुमाग्रज यांच्या जन्मदिनानिमित्त आपण मराठी राजभाषा गौरव दिन साजरा करत आहोत. आज मराठी माणूस जगाच्या कानाकोपऱ्यात जाऊन पोहोचलेला आहे. कोणी शिक्षणाच्या निमित्ताने, कोणी व्यवसायाच्या निमित्ताने, तर कोणी नोकरीच्या निमित्ताने. उच्च शिक्षित होऊन हिंदी इंग्रजी सारख्या भाषा अवगत करून ग्लोबल होऊन आपल्या मातृभाषेला म्हणजेच मराठीला विसरत चालला आहे. मान्य आहे, आपण जागतिकीकरणाच्या स्पर्धेत उतरला आहात, परंतु या स्पर्धेत मराठीलाही घेऊन चाललं पाहिजे. कारण जन्मताच मुखातून जो पहिला शब्द आला तो मराठी होता. इतरांशी संवाद साधताना जो पहिला शब्द आला तो मराठीच होता, हे विसरून चालणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी नेहमीच संस्कृत आणि मराठी शिक्षणाचे कार्य केले. कारण स्वातंत्र्यवीर सावरकर यांना घडवले ते मराठीनेच, दादा कोंडकेपासून दादा फाळकेपर्यंत घडवले ते मराठीनेच. संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज यांनी जन्म घेतला तो या मराठीच्याच कुशीत. पु ल देशपांडेंपासून कुसुमाग्रजांपर्यंत यांचे साहित्य तृप्त केले ते या मराठीनेच. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यापासून अण्णासाहेब हजारे यांच्या कार्याला बळ दिले ते या मराठीनेच. असे असामान्य लोक या मराठीने घडवलेले आहे. इतर भाषांचा द्वेष मुळीच करू नका, परंतु मराठीचा आदर हा झालाच पाहिजे. इये मराठीची या नगरी ब्रह्मविद्या सुखाळू करी, असे संत ज्ञानेश्वरांनी ब्रह्म ब्रह्मविद्या या शब्दात मराठीचा उल्लेख केला आहे. आपल्याला जर आपली भाषा टिकवायची असेल तर आपल्याला तिचा दैनंदिन व्यवहारात वापर करणे गरजेचं आहे. आपण दिवसाला शेकडो फोन करतो, शेकडो फोन उचलतो. आपण हॅलोच्या जागी नमस्कार नाही का म्हणू शकत? आपण हिंदी इंग्रजी सारखे चित्रपट पाहतो, त्यापेक्षा आपण जर मराठी चित्रपट पाहून मराठी कलाकारांना प्रोत्साहन नाही का देऊ शकत? असे जर केले तरच खऱ्या अर्थाने मराठी राजभाषा गौरव दिन साजरा होईल.
जाता जाता एवढंच सांगतो की जागल्याशिवाय जाग येत नाही, घासल्याशिवाय गाडी भेटत नाही. जागल्याशिवाय जाग येत नाही, घासल्याशिवाय गाडी भेटत नाही. जय महाराष्ट्र बोलल्याशिवाय माझ्या दिवसाची सुरुवात होत नाही. जय महाराष्ट्र बोलल्याशिवाय माझ्या दिवसाची सुरुवात होत नाही. आले किती, गेले किती, उडून गेला भरारा. आले किती, गेले किती, उडून गेला भरारा. संपला नाही आणि संपणारही नाही. संपला नाही आणि संपणारही नाही. माझ्या मराठी भाषेचा दरारा, माझ्या मराठी भाषेचा दरारा.